MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ग्रामपंचायत कार्यालय बोळेगाव. आज ग्रामपंचायत उपसरपंच पदी सुनील मधुकर सूर्यवंशी यांची निवड झाली. तरी ही निवड होत असताना उपस्थित ग्रामपंचायत सरपंच माननीय श्री विलास यशवंत पाटील व समस्त गावकरी मंडळी व तसेच ग्रामपंचायत ग्रामसेवक कांबळे साहेब, नळदुर्ग पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार कुंभार साहेब व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश वामनराव सूर्यवंशी व माजी सरपंच शिरशेल बाबूराव पाटील हे सर्वजण मिळून बिनविरोध निवड केली आहे. MAHARASHTRA POLICE TIMES, जिल्हा धाराशिव, नेताजी रुपनर, बोळेगाव.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.